पुण्यामधील दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमध्ये झालेला गर्भवती महिलेचा मृत्यू दाखवतो की पुण्यामध्ये कसं हॉस्पिटल माफिया कार्यरत आहे. त्या माफिया अंतर्गत खूप साऱ्या चुकीच्या गोष्टी चालू आहेत, ते पण एकदम सफाईने. त्यामधील एक चुकीची गोष्ट मी आज नागरिकांपुढे आणत आहे या व्हिडिओच्या मार्फत. हा अनुभव जवळजवळ सगळ्यांनाच आला असेल, जेव्हा तुम्हाला एखाद्या ट्रीटमेंटसाठी हॉस्पिटलमध्ये स्वखर्चाने 50,000 रुपये खर्च येत असेल, पण जर तुमच्याकडे मेडिकल इन्शुरन्स असेल तर तोच खर्च 1 लाख रुपयावर जातो. विथ इन्शुरन्स किंवा विदाऊट इन्शुरन्स हॉस्पिटलकडून देण्यात येणाऱ्या बिलामध्ये एवढा फरक कसा काय? दोन्हीमध्ये ट्रीटमेंट एकदम सेम असते, तरी पण एवढा फरक येतो. खरं आहे ना? त्याचा आपल्यावर काय परिणाम होतो ते बघा आता. तर मंडळी, स्क्रीनवर दिसत असलेले ग्राफ पहा. इंडिया आणि युरोपियन कंट्रीचे मेडिकल इन्शुरन्स प्रीमियमची इयर वाईज ट्रेंड आहे. वरचा युरोपचा आहे आणि खालचा भारताचा ग्राफ आहे. यात काय आढळतं बघा. 2010 ते 2019मध्ये युरोपमध्ये इन्शुरन्स प्रीमियम फक्त 1.5 ते 2 पटीने वाढला आहे, पण आपल्या इथे बघा, तोच इन्शुरन्स प्रीमियम जवळजवळ चार पटीने वाढलेला आहे. तुम्ही म्हणाल की आजच्या व्हिडिओचा आणि या ग्राफचा काय संबंध? तर ऐका. जर हॉस्पिटलवाले इन्शुरन्स कंपनीला आपल्या ट्रीटमेंटसाठी अव्वाच्या सव्वा बिल लावत असतील, तर इन्शुरन्स कंपनी काय वेड्या नाही आहेत की लॉसमध्ये ऑपरेट करायला. हॉस्पिटल माफियाने टाकलेला बिलाचा वरचा बोजा कसा आपल्यालाच भरावा लागतो ते वरच्या ग्राफमधून समजून येते. आणि असंच जर चालू राहिलं तर मेडिकल इन्शुरन्सचा प्रीमियम असाच हवेत जात जाणार, ते पण फक्त हॉस्पिटलमध्ये चालू असलेल्या माफियामुळे. हॉस्पिटलच्या या रॅकेटमुळे उद्या बऱ्याचशा इन्शुरन्स कंपनी लॉसमध्ये जाऊ शकतात. हॉस्पिटलवाले आत्ता कमवून घेतील, पण भविष्यात त्याचा त्रास सामान्य नागरिकालाच होणार आहे. अजून एक क्लिनिक माफिया चालू आहे आपल्या इथे, की डॉक्टरांनी प्रिस्क्राईब केलेले मेडिसिन्स फक्त त्यांनी सांगितलेल्या मेडिकलमध्येच मिळू शकतात, दुसरीकडे कुठेच मिळणार नाही, आणि ते पण वाढीव किमतीमध्ये. कारण का क्लिनिकचं आणि मेडिकलचं कमिशन ऑलरेडी ठरलेलं असतं. डायग्नोस्टिक टेस्टचं पण तसंच चालू आहे. काय चालू आहे छत्रपतींच्या देशामध्ये? जे डॉक्टर समाजसेवेची शपथ घेतात तेच एक मोठा माफिया आणि रॅकेट चालवत आहेत. माणूस माणुसकीमध्ये अजून किती खाली जाणार आहे?